Please like and subscribe the channel.
नमस्कार, Cook With Yamu आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी करते एकदम कमी कडू लागणारी कारल्याची भाजी. भाजी करण्याची पद्धत अगदी साधी सोपी आहे. भाजी सुकी असल्यामुळे तुम्ही टिफिनमध्येही घेऊन जाऊ शकता. मग ती कशी करायची ते बघू. कारल्याच्या सुक्या भाजीसाठी मी तीन पांढरी कारली घेतलेत. वजनाने ते तीनशे ग्रॅम आहेत. भाजीसाठी मला बाजारात ही पांढरी कारली मिळाली म्हणून मी घेतलेत. याऐवजी तुम्ही दुसरी हिरवी कारली पण घेऊ शकता. आता भाजी करायला सुरुवात करू. हे सुरुवातीला कारले मी स्वच्छ धुवून घेतलीत. आता हा कारल्याचा पिलरने टोकाकडचा भाग थोडा थोडा काढून घ्यायचा, अगदी हलकासाच काढायचा. हा टोकाचा भाग काढणं कम्प्लिटली ऑप्शनल आहे, तुम्ही तसंही ठेवून भाजी करू शकता. हे सगळ्या कारल्यांचा याप्रमाणे टोकाचा भाग काढून झाला आहे. आता कारलं चिरायला घ्यायचं. कारल्याचं पुढचं आणि मागचं दोन्ही टोकं कापून टाकायची आणि ते आडवं धरून त्याचे चार भाग करायचे. आता ह्या प्रत्येक तुकड्याचे दोन भाग करून त्यामधला बियांचा भाग काढून टाकायचा. सुरीने अगदी अलगद बियांचा भाग काढायचा. हे पहा, बियांचा भाग काढून झाला. आता त्याचे आडवे छोटे छोटे तुकडे करायचे. हे पहा, हे मी ह्या पद्धतीने करते. हे तुकडे करून झाले. त्याच पद्धतीने उरलेले कार कारल्याचे पण तुकडे करून घेते. हे उरलेले कारल्याचे पण तुकडे झालेत. मी या पद्धतीने केलेत. तुम्ही याच्या गोल चकत्या पण करू शकता. आता यामध्ये चमचाभर मीठ घालून पंधरा ते वीस मिनिटं झाकून ठेवायचं. मिठामुळं कारल्याला पाणी सुटतं आणि हे पाणी काढून टाकायचं, म्हणजे कारल्याचा कडूपणा थोडाफार कमी होतो. हे कारल्याला मीठ चोळून झाकून ठेवले. पंधरा ते वीस मिनिट झालेत. झाकण काढून बघू. हे जवळून दाखवते. कारल्यानं पाणी सोडले. आता दोन्ही हाताच्या मुठीत कारल्याच्या फोडी पकडून हलकंसं दाबून त्यातलं हे कडू पाणी काढून टाकायचं. हे पहा, याप्रमाणे सगळ्या कारल्याच्या फोडीतलं पाणी काढून टाकले. आता भाजी करायला घ्यायची. त्यासाठी साहित्य काय काय लागणार ते बघू. साहित्यात घेतल्यात कारल्याच्या फोडी, छोट्या लिंबा एवढी भिजवलेली चिंच, एक टेबलस्पून गूळ, दीड टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूट, एक टीस्पून आलं लसूण पेस्ट, दोन मीडियम साईजचे कांदे उभे चिरलेले आणि घेतली थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. पूर्ण साहित्याची लिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, बघू शकता.
आता भाजी करायला सुरुवात करू. मीडियम गॅसवर पॅन तापायला ठेवला, त्यामध्ये दोन टेबलस्पून तेल घातलं आहे. तेल गरम झाले, त्यामध्ये पाव टीस्पून मोहरी घातली. मोहरी चांगली तडतडली, जिरं घातलं आहे. आता हा कांदा घालायचा आणि कांदाही चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा, थोडासा त्याला मऊ करायचा. आता त्यामध्ये हे आलं लसूण पेस्ट घातली. आलं लसूण पेस्ट पण हलवून घ्यायची, त्याचा कच्चा वास घालवायचा. आता त्यात पाव टीस्पून हळद घातली. हळद पण चांगली मिक्स करून घ्यायची. आता ही कारली घालायची त्यामध्ये. ह्या कारल्याच्या फोडी पण चांगल्या कांद्याच्या फोडणीत हलवून घ्यायच्या. ते सारख्या मीडियम गॅसवर परतत राहायचं. आता ह्या बऱ्यापैकी फोडी परतले, त्यामध्ये ही भिजवलेली चिंच घालायची आणि चिंच घालून पण सारखे हलवत राहायच्या कारल्याच्या फोडी. आता गॅस बारीक करून कारल्याच्या फोडी तीन चार मिनिटं झाकून ठेवायच्या, म्हणजे कारल्याच्या फोडी थोड्या मऊ होतील, शिजतील. हे तीन चार मिनिटं झाले, अधूनमधून झाकण काढून मी हलवत होते. कारल्याच्या फोडी शिजलेत का बघू. हे पहा, ह्या कारल्याच्या फोडी शिजलेल्या आहेत. आता त्यामध्ये कोरडे मसाले घालायचे. त्यामध्ये कांदा लसूण मसाला घातला आहे, रंगाची बेडगी मिरची घातली, धन धनेपूड घातली, ते चांगले हलवून घ्यायचे मसाले. आता पहिला आपण कारल्यात मीठ घातलं होतं, त्याचा अंदाज घेऊन थोडं मीठ घालायचं आणि हा गूळ घातला आहे. हे सगळं चांगलं मिसळून घ्यायचं आणि एक अर्धा मिनिट वाफ द्यायची. त्यासाठी झाकण ठेवलं आहे. हा अर्धा मिनिट झाला. आता मसाले चांगले कारल्यामध्ये मिक्स होण्यासाठी थोडासा पाण्याचा शिंतोडा दिला आहे आणि हे शेवटी शेंगदाण्याचं कूट घालायचं त्यामध्ये. ही बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि परत एखाद मिनिट झाकून ठेवायचं. हा एक मिनिट झाला आहे, झाकण काढून बघू आपण. ही आपली कारल्याची भाजी तयार झाली.
थोडीशी कोथिंबीर घातली. आता भाजी सर्व करायची. आपली ही तयार कारल्याची भाजी चिंच गूळ घातल्यामुळं कमी कडू लागते, त्यामुळं सगळेजण आवडीने खातील. ही भाजी चपातीबरोबर भाकरीबरोबर खायला एकदम स्वादिष्ट लागते. भाजी सुकी असल्याने ती टिफिनमध्ये पण घेऊन जाऊ शकतो. तुम्ही या पद्धतीने कारल्याची भाजी करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. परत भेटू नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.